अष्टविनायका तुझा महिमा कसा तब्बल अठरा मिनिटांचं गाणं एका रात्रीत लिहिण्याचा किस्सा आपण जाणून घेत आहोत. अष्टविनायक हा अजरामर चित्रपट एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचं दिग्दर्शन राजदत्त यांनी केलं होतं, तर निर्मितीची धुरा sachin pilgaonkar यांचे वडील शरद पिळगावकर यांनी निभावली होती. शरद पिळगावकर यांनी चित्रपटाच्या नायकासाठी सुरुवातीला विक्रम गोखले यांना पसंती दिली, मात्र त्यांच्या अवास्तव अटी पाहून त्यांनी त्यांचा नाद सोडून दिला. दरम्यान sachin pilgaonkar यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतून नायकाची भूमिका साकारलेली होती. त्यामुळे या चित्रपटात नायक म्हणून आपलाच मुलगा का नसावा याचा त्यांनी विचार केला. सचिनजींनी या चित्रपटाला होकार दिल्यानंतर नायिकेची शोधाशोध सुरू झाली. त्यावेळी vandana pandit या दूरदर्शनवर निवेदनाचं काम करत होत्या. सचिन यांच्या आईने वंदनाचं नाव नायिकेसाठी सुचवलं, मात्र या दरम्यान वंदनाजींचं लग्न ठरलं होतं, त्यामुळे त्यांनी या चित्रपटाला नकार दिला. लग्नाअगोदर हा चित्रपट पूर्ण होईल अशी खात्री पिळगावकरांनी दिल्यावर त्या ह्या चित्रपटासाठी तयार झाल्या. या दोघांचाही हा पदार्पणातील पहिला चित्रपट ठरला होता. अष्टविनायक चित्रपटाला अनेक सुंदर सुरेल गाणी लाभली. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, प्रथम तुला वंदितो, दिसते मजला सुखचित्र नवे, Aali Majhya Ghari Hi Diwali, दाटून कंठ येतो, अष्टविनायका तुझा महिमा कसा अशी अजरामर गीतांची रचना शांता शेळके, शांताराम नांदगावकर, jagdish khebudkar, मधुसूदन कालेलकर यांनी केलेली आहे. अनिल अरुण यांचं संगीत लाभलेल्या चित्रपटातील गीते Anuradha Paudwal, जयवंत कुलकर्णी, चंद्रशेखर गाडगीळ, शरद जांभेकर, डॉक्टर वसंतराव देशपांडे यांनी स्वरबद्ध केलेली आहेत. Aali Majhya Ghari Hi Diwali, दाटून कंठ येतो ही चित्रपटातील गाणी रेकॉर्ड झाली होती. मात्र पिळगावकर आणखी एका चांगल्या गाण्याच्या शोधात होते. jagdish khebudkar हे मुंबईत आले की दादर येथे रामनिवास येथे मुक्कामाला यायचे. jagdish khebudkar मुंबईत दादर येथे रामनिवास येथे मुक्कामास आले हे कळताच शरद पिळगावकरांनी मध्यरात्री घर गाठलं. घराजवळ येताच खालूनच ते खेबुडकरांना हाका मारू लागले आणि खेबुडकरांना गाडीत बसण्यास सांगितलं. अष्टविनायकासाठी एक महत्त्वाचं गाणं आहे आणि ते तुम्ही करायचं असं म्हटल्यावर खेबुडकर गोंधळले. मला अष्टविनायकाची काहीच कल्पना नाही आणि मी एकही गणपती पाहिला नाही असा प्रश्न त्यांनी उभा केला. तेव्हा पिळगावकर यांनी अष्टविनायकाची सर्व माहिती असलेली पुस्तिका त्यांच्या हातात दिली. हातात पेन घेऊन खेबुडकरांनी अष्टविनायकाची माहिती सांगणारे हे संपूर्ण गीत लिहिले तोपर्यंत सकाळ झाली होती. जवळपास अठरा मिनिटांचं हे गाणं प्रभादेवीच्या बॉम्बे साऊंड लॅबोरेटरीमध्ये रेकॉर्ड करण्यात आलं.
Asha Kale, Jayashree Gadkar, Anup Jalota अशा मान्यवरांनी या गाण्यातील पाहुण्या कलाकारांची भूमिका साकारली. या सुरेल संगमाने केवळ चित्रपटाची गाणीच नाही तर हा चित्रपट देखील सुपरहिट ठरला.